राम राम मंडळी, श्री ब्राह्मणदेव, जय शिवराय. मी योगेश राशिवटे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आता आपण आहोत आमच्या वज्रावरती गणपती विसर्जनाच्या ठिकाणी.
विचारलं तर त्यांनी विचारलंय करू का असा, म्हणजे आता हे करू आयला आता मला नाही कधी.
काय दिलं चाललंय?
अरे आता संध्याकाळी विसर्जन करायचं आहे ना, त्याच्यावर जरा बांधकाम बिनकाम सर्व करून पाणी जरा फुगवून व्यवस्थित करायचं.
हां. हां.
आता एक कलर मारायचं काम केलं, याच्यावरती नंतर ओम काढायचा लाल कलरच्या ह्याच्यानं, समजला?
हां. हे काय बंधारा बांधत?
हां, बंधारा बांधून जरा घेता, जरा पाणी फुगला की जरा गणपती जरा विसर्जन करून जरा बरं वाटतं ते, जरा मग पाणी जास्त वाटतं ना.
हां. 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 हां.
आता समीर देवलकर आता मुंबईवरून जरा मागवलाय कलर काढायसाठी, आणि तो गोट्या देवलकर, हां त्यांचे टेक्नॉलॉजी म्हणजे जरा दाखवली तिथे.
हां. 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 टेक्नॉलॉजी त्यांची भारी आहे. एक जण टाकत जाता आणि एक जण फिरवीत जाता.
आता अभिजित बळीराम बर्डे आता आलेले आहेत, ते डॉक्टरकडे गेले होते, जरा बरं नव्हतं त्यांना जरा,
हां. हां.
आता आलेले आहेत ते.
हं.
तर जरा काहीतरी सांगते तुम्हाला कसं काय करायचं ते.
आणि ते मशीनवालो काय गेलो?
हां, मशीन तुझा मित्र खाई गेलो. अरे तो अरे येते म्हणून सांगला आणि त्यांना, आणि अजून काही इलो नाही.
भारी भिंतच घातला नाही हा.
मग भिंत घालूची लागतं अशी, तर पाणी फुगणार नाही तर मग कसा होणार, बरोबर ना?
हां. हं.
आता याच्यावर आणखी एक हात मारला की चांगला उठून दिसत ना.
आता हे सगळ्यांना व्यवस्थित बांधून घ्यावा.
फक्त एक ट्रिप दगड मागून द्यावा आणि 7 गोणी वाळू सिमेंट आणि वाळू काय नाही काढू आहे, मस्त टोपी घालून घेऊया.
हं? हं.
लवकर लवकर जरा इकडे वर येईल. काय काल तुम्ही काय केलास? काल काय केलास? काल काय केलास? हा, काल काय केलास? मिसळमध्ये तुम्ही काल काय टाकलात? काल मिसळमध्ये आणि काय टाकला मी मिसळमध्ये?
तर मित्रांनो, शेवटी बघा हे पाणी या ठिकाणी तुंबून झालेलं आहे आणि आता हे विसर्जनासाठी रेडी आहे. हा आमचा घाट किती सुंदर वाटतोय बघा. या मुलांची मेहनत आहे ही.
विसर्जनासाठी पाणी तुंबून झाले बाबा.
दरवर्षी आम्ही गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी किंवा सकाळी आम्ही हे सजवत असतो. काय करतात मुलं.
जरा लय पाणी आहे.
चला तर मित्रांनो, आपण विसर्जनाच्या पुढील व्हिडिओ आपण माझ्या चॅनलवरती बघाल. चला तर मग श्री ब्राह्मणदेव, जय शिवराय, धन्यवाद.